कल्याण मोहणे परिसरात झालेल्या राड्याप्रकरणी पोलिसांनी लहुजीनगर आणि मोहणे गावातील आरोपीवर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली आहे. या कारवाईत एकूण सात जणांना अटक केली गेली असून त्यांना कल्याण न्यायालयात हजर केले गेले. लहुजी नगरमधील पाच महिलांसह तीन जणांना अटक करून न्यायालयात हजर केले गेले. या प्रकरणात महिलेला न्यायालयीन कोठडी सुनावली गेली असून तिघांना पोलीस कोठडी लागली आहे. मोहणे गावातील सात आरोपींपैकी सहा जणांना पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आले आहे, तर एका आरोपीला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. आरोपींना सव्वीस ते सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडीसाठी ठेवण्यात आले आहे. Bureau report, Kalyan, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.